बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एक महिन्यापासून सातत्याने चर्चा होत असलेला विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा तीन हजार कोटींचा विकास हा विरोधकांसाठी भांडवल भांडवल मुद्दा बनला होता. दुसरे कुठलेच मुद्दे बोरनारे यांच्याबद्दल बोलण्यासाठी नसताना त्यांनी केलेल्या विकास कामांना टार्गेट करत थेट तोफा डागल्या गेल्या. पण टुटेंगे मगर अटेंगे नाहीची भूमिका घेत हार मानतील ते बोरनारे कसले? गावखेड्यातील विणलेलं डांबरीकरणाचं जाळं, यासोबतच विविध मैदानावर बसविलेले गट्टू, पाणी या सगळ्या समस्येवर त्यांनी काम केलं. पाणी अडवण्यासाठी बांधलेली सिमेंट बंधारं दुरुस्तीकरण, याबरोबरच पंचगंगा सारखा एक साखर कारखाना आणि वैजापूर एमआयडीसी साठी या प्रकल्पासाठी केलेले प्रयत्न, रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचा समूळ नायनाट केल्याचं विकासाचं शाश्वत सत्य जनतेपुढं आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी त्यांनी त्यांच्या सहकार्यांना छाती ठोकपणे मांडलं. परंतु या विधानसभा निवडणुकीतील त्यांच्या विजयाच्या समीकरणाबद्दल अनेक तर्कवितर्क होत आहेत आणि आपण चर्चा करणार आहोत या समीकरणाबद्दल. तत्पूर्वी दर्शकांना एक महत्त्वाची सूचना, या अपडेटमध्ये मांडलेल्या माहितीत सदोष वृत्तांकन होऊ शकतं. सांगितलेल्या मुद्द्यांविषयी बिंदास मीडिया सहमत असेलच असं नाही, कारण शेवटी विजय हा मतदात्यांच्याच हातात आहे आणि मतदार हा राजा असल्यामुळं केवळ दर्शकांसाठी अचूक माहितीचा एक अनुमान केंद्रबिंदू म्हणून हा रिपोर्ट आपण बिंदासच्या या व्यासपीठावर सादर करतोय. दिलेल्या माहितीनुसार जर गणित जुळून आले आणि बेरीज बसलीच तर कार्यसम्राट, सप्ताह सम्राट, रस्ते सम्राट या उपाधी लागलेल्या बोरनारेंना पुन्हा आमदारानंतर नामदार होण्याची संधी प्राप्त होऊ शकते, यात शंकाच उरणार नाही. आमदार बोरनारेंसाठी पहिली जमेची बाजू कुठली ती पाहूया. पंचवीस वर्षात मिळाला नाही इतका निधी त्यांनी मतदारसंघासाठी खेचून आणलाय. दुसरी गोष्ट म्हणजे आमदार बोरनारे यांनी मतांच्या गोळाबेरीजीमध्ये केलेली शक्कल, लढवलेली अक्कल नामी ठरेल आता असं वाटायला लागले. कारण अभय पाटील चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे, संतोष जाधव, अखिल शेठ आणि पवार हे दोन हजार एकोणावीसचे पाच विरोधी उमेदवार जे बोरनारे यांनी आपले करून घेत मतांची आकडेवारीत त्यांनी भर पाडली. याविषयी अजून जर माहिती घेतली तर याशिवाय माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, माजी सभापती संजय निकम, माजी नगराध्यक्ष साबेर खान, भागीनाथ मगर यांच्यासह अन्य अनेक मातब्बर पुढारी जे होते ते आमदार बोरनारे यांच्या व्यासपीठावर दिसले. मतांची गोळाबेरीज राखून असलेले दिग्गज बोरनारे यांच्या सोबतीला असल्यानं त्यांना अटीतटीच्या मुद्द्यांवर ही निवडणूक जिंकता येऊ शकते. परंतु हे सगळं शहरावरील मतांवर सुद्धा अवलंबून आहे. कारण जर ते डॉक्टर दिनेश परदेशी यांची शहरातील मते कमी करण्यासाठी यशस्वी झाले तर त्यांना दुसऱ्यांदा संधी प्राप्त होऊ शकते. परंतु अनाथांचा नाथ एकनाथ सुद्धा अपक्ष म्हणून उभा होता, त्यामुळे एकनाथ रावांमुळे याशिवाय त्रेपन्न गावांसह वैजापूरची सर्व सर्कलमध्ये असलेली स्थिती, आमदार बोरनारे हे सर्वाधिक विकास कामे केलेल्या तीन मुख्य चर्चेतील सर्कलमध्ये रेड झोनमध्ये असल्याची चर्चा आहे. याशिवाय त्रेपन्न गावात आमदार बोरनारे यांना बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळाल्याची चर्चा आहे. या थोड्याफार प्रमाणात नुकसान त्यांना सहन करावं लागणार आहे. असं हे पॅचअप भरून काढण्यात जर आमदार बोरनारे यशस्वी झालेच तर विजयाची माळ तेवीस लाख त्यांच्या गळ्यात पडू शकते. तरीही मतदात्यांच्या मनात चाललंयच काय याचा अंदाज न लावता येण्यासारखा. या रिपोर्टमध्ये मांडलेली माहिती केवळ संशोधित माहिती आहे आणि तर्क वितर्कावर विसंबून आहे, शाश्वत नाही. त्यामुळं शेवटी मतदार राजा काय निर्णय घेतो मतपेटीच्या माध्यमातून ते तेवीस तारखेला समजणार आहेत. परंतु जर समीकरण जुळलं, बेरीज बसली तर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे होतील, इतकं सत्य.